नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा हेमांगी कवीचं सुद्धा स्वागत खूप खूप. पहिलाच प्रश्न असा की सिनेमाने तुझी निवड केली की तू सिनेमाला निवडलायस?
अं, हे बघ, कसं असतं ना की अं, ती टायमिंगची गोष्ट आहे. अं, त्याने मला विचारणं, साहिलने मला या रोलसाठी विचारणं, तेव्हा ना मी मला वाटतं दोन तीन प्रोजेक्ट एकत्र करत होते आणि एक इनमिन चार पाच तारखा त्याला हव्या होत्या आणि त्या मिळत नव्हत्या, मी काढू शकत नव्हते इतर प्रोजेक्ट मधून, पण ते जमलं. शेवटी जे व्हायचंय ना तेच होतं आणि कॅल्क्युलेशन्स आहेत.
तुझ्या लाईफटाईम मध्ये हा सिनेमा होता का?
हो, आणि हे आणि हे अगेन कॅल्क्युलेशन्स आहेत. ह्याच्यातूनच कळतं की कुठेही असं अंधश्रद्धा वगैरे नाही किंवा अगेन साहिलने आम्हाला सांगितलं की पिक्चर बद्दल काही सांगायचं नाही, त्यामुळे पण पिक्चर खरंच मुळात पिक्चर पेक्षा फिल्म पेक्षा ना विषय इतका महत्वाचा आहे आणि मला स्वतःला अं, इतक्या वर्षांपासून बोलायचं होतं ते इतक्या आता मोठ्या कॅनव्हास आणि त्या गोष्टीचा त्या विषयाचा आपण भाग होतो, ही खूप मोठी गोष्ट आहे एका कलाकारासाठी की येस, आम्हाला पण एक माणूस म्हणून, एक कलाकार म्हणून तर म्हणायचं असतंच, पण एक माणूस म्हणून पण आम्हाला वेगवेगळं काहीतरी बोलायचं असतं आणि त्यात जर असा विषय, त्यात जर असा रोल जर आला तर अं, हे भाग्य समजते मी अं, माझं. आणि मी लगेच त्याला, जसं मामा म्हणाले की विषयच इतका कमाल होता ना की सेकंड थॉट आलाच नाही. बरं मी करेन, मी कसं तरी ऍडजस्ट करेन, मी चार पाच दिवस काढेन आणि मी ते काढले. मी अप डाऊन म्हणजे कुठे कुठे वेगवेगळ्या ठिकाणी शूटिंग झालंय त्याचं, मी कुठे कुठे जात होते, म्हणजे रात्रभर प्रवास करून तिथे पोहोचले, शूटिंग केलंय, कारण विषय इतका कमाल आहे. आणि अं, त्याने त्याबद्दल आता जे तो पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, ज्या पद्धतीचा त्याचा पी आर चालू आहे, तर ते बघून मला खूप छान वाटतंय. आणि अं, काय त्याचं फर्स्ट व्हेंचर आहे, फर्स्ट डेब्यू आहे त्याचा आणि कसं करेल काय करेल, पण he was so confident ना की मला नेमकं काय म्हणायचं या फिल्म मधून. त्यामुळे ना अं, मला माहित मा- मा- अजिबात माहित नव्हतं की अं, अशोक मामा काय करतायत, माधव अभ्यंकर काय करतायत, समीरा काय करते, शर्मिला काय करते, मला लिटरली काही माहित नव्हतं. त्याने फक्त मला माझा रोल सांगितला होता आणि तो इतका कमाल आहे. अं, मला खूप काही सांगावं असं वाटतंय पण अं, सांगायचं नाही आम्हाला आणि तीच गंमत आहे. आणि ही फिल्म काही जरी असलं तरी खूप रिलेटेबल आहे.
निश्चितच.
म्हणजे प्रत्येक माणसाला वाटेल की येस, हेच हेच खरं आहे.
निश्चितच.
आणि अं, खूप चांगली अं, आणि अं, त्याच्या सगळं डोक्यात आधीपासून होतं, म्हणजे फिल्म बनत गेली आणि मी करत गेलो वगैरे असं काही नव्हतं त्याच्या डोक्यात. साहिलचं हे एक मला फारच कौतुक करावं असं वाटतं की लाईफ लाईन ह्या नावापासून तो फॉन्ट काय असणार आहे, त्याच्यामध्ये लाईन, हे सगळं त्याने आम्हाला बाउंडेड स्क्रिप्ट दिली होती ना. आणि तेव्हा सांगितलं होतं त्याने मला की तू बाकीच्यांचं कोणाचं वाचू नकोस, तू फक्त तुझा रोल वाच.
आणि अं, मी तेवढा ट्रस्ट ठेवतो तुझ्यावर. म्हणलं ठीक आहे, ओके, मी दुसऱ्यांचं काही वाचणार नाही, मी फक्त माझा रोल वाचेन.
वा वा, निश्चितच. लाईफलाईन आता अ, इथे जे काय सुरू होतं सगळं ब्रेकिंग स्टोरिओ टाईप्स, आता स्टोरिओ टाईप्स वगैरे, तू पण मगाशी म्हणालीस की सोशल मीडियावरतून तू बोलत असते या विषयांवरती, पण प्रखरपणे मांडणं आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत येणं हे खूप महत्वाचं माध्यम आहे सिनेमा. परंतु अशा पद्धतीच्या सिनेमाला आता किती ऍक्सेप्टन्स आहे असं तुला वाटतं? कारण आत्ताची जी आपण परिस्थिती बघतोय, एका ठिकाणी राम मंदिर आणि या सगळ्या गोष्टी घडताना दिसत आहेत, म्हणजे आपण पुन्हा एकदा त्या एका त्या झोतात आपण अटकतो आहोत अडकतो आहोत आणि दुसऱ्या ठिकाणी सायन्स आहे, टेक्नॉलॉजी आहे, ती गेन होती आहे, ए I technology आपल्याकडे आलेली आहे. तर या दोन्ही गोष्टी घडत असताना अशा पद्धतीचा सिनेमा हा कसा अ, स्वीकारेल प्रेक्षक वर्ग?
मला वाटतं की प्रत्येक काही वर्षांनी बदल हा झालाच पाहिजे समाजात. काही समा समाजामध्ये काही वर्ष त्या गोष्टी चालत होत्या आणि ह्या ह्या फिल्ममध्ये कुठेच श्रद्धेबद्दल बोललं गेलं नाहीये, अंधश्रद्धेबद्दल बोललं गेलंय. जे जाचक आहे, ज्याने लोकांचा त्रास वाढेल, लोकांना मनस्ताप होईल, ते थोडंसं इरेज करण्याचा, ते थोडंसं हटवण्याचा प्रयत्न केला गेलाय. अं, कोणीही झेंडे घेऊन धर्माबद्दल आणि श्रद्धेबद्दल बोलत नाहीये, पण अंधश्रद्धेबद्दल, ज्याच्यातून माणसाचा जीव जाऊ शकतो, वाचू शकतो, काय होऊ शकतं याच्याबद्दल तर आपण नक्कीच बोलू शकतो. आणि मला नाही वाटत कोणाला खटकेल ही गोष्ट की अरे तुम्ही आमच्या श्रद्धेबद्दल बोलणारे कोण किंवा असं बोलतोय. अगेन मी रिपीट करेन की श्रद्धेबद्दल कोणीही बोलत नाही. माझी मी फिल्म करते ही माझी श्रद्धा आहे, तर ती एखाद्याला वाटू शकते की ओके, पण मी फिल्मसाठी जर वेडेपणा केला तर ती अंधश्रद्धा होऊ शकते ना, त्याबद्दल समोरचा माणूस मला बोलूच शकतो. पण मी एखाद्या माध्यमावर विश्वास ठेवते ठेवते म्हणजे ती माझी श्रद्धा झाली. त्यामुळे श्रद्धेबद्दल आम्ही कोणीच बोलत नाही आणि कोणी बोलूही नाही मला असं वाटतं.
प्रत्येकाची श्रद्धा त्याच्या
तर त्याच्यावर आहे आणि ती जर जाचक नसेल, हिंसक नसेल, मला त्रास देणार नसेल, तुझ्यापर्यंत असेल तर नक्की करावी. पण अंधश्रद्धा कुठे ना कुठेतरी आपल्याला त्रास देणारी आहे. पण आपण परंपरा, रीतिरिवाज ह्याच्यामध्ये नाही नाही असंच असतं आणि असंच करावं लागतं, नाही. जो करणारा असतो त्यालाही माहिती की हा त्रास आहे, पण इगो आमचंच चाललं पाहिजे. जर आम्ही नाही केलं तर धर्म बुडेल आणि ह्या सगळ्या गोष्टी ते पण आहे. सो ह्या गोष्टींवर आहे आणि मला नाही वाटत की कोणी कोणी नाक मुरडेल की असा कुठला विषय घेऊन आलो. आणि वेगवेगळ्या टाईपचे सिनेमे आता येतात, म्हणजे जिथे बायकांबद्दलचे सिनेमे आहेत तो एक आहे. काय काय लोकांना वेगळंच बघायची अपेक्षा असते, तेच तीन दोन अडीच तीस जाऊन तोच धिंगाणा, तीच मस्ती, तेच काय काय
मराठीमध्ये हा प्रेक्षक वर्ग आहे.
आहे. आणि मराठीपेक्षाही इतर, मी आता वेगवेगळ्या भाषांमध्ये काम करते तर तिकडे म्हणतात की अरे यार तुम्हाला मराठी में बहुत अच्छा स्टोरी रहता है, तेव्हा प्राऊड वाटतं आणि त्या स्टोरीचा आपण भाग होतोय म्हटल्यानंतर काय. त्यामुळे मला असं नाही वाटत. हा, आता कमर्शियल गणित प्रत्येकाची वेगळी आहे. तुम्ही चांगला सिनेमा आणि हिट सिनेमा ह्याचं कसं काय तुम्ही बोलू शकता ना? चांगला सिनेमाचे काय नॉर्म्स आहेत, हिट सिनेमाचे नॉर्म काय आहेत. हिट सिनेमा कदाचित स्टोरीमध्ये फसलेला असतो पण तो हिट होतो, काय सांगता येत नाही. आणि चांगला सिनेमा कमर्शियल हिट होत नाही पण तो चांगला सिनेमा असतो.
पण मला असं वाटतं की तू चांगल्याही सिनेमात आहेस आणि तू हिट सिनेमात सुद्धा आहे, हे खूप महत्वाचं आहे. मला एक आ- आवर्जून हा प्रश्न तुला अं, विचारायचा होता की हेमांगी कवीने आतापर्यंत जे जे काम केलेले आहे, म्हणजे रंगमंच असेल, म्हणजे नाटक असेल, सिनेमा असेल, मालिका असेल, वेब असेल किंवा इतर अनेक माध्यमांमध्ये तू काम केलेलं आहेस, कॉमेडी शोज आहेत, अँकरिंग आहे. सो तुझा प्रत्येक माध्यमामध्ये एक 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 तुझा अं, प्रेक्षक वर्ग तू तयार केलेला आहेस आणि आवर्जून तू काही काही काळानंतर प्रत्येक अ, प्रेक्षक वर्गाला त्या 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 माध्यमातून तू भेट द्यायला येते. सो हे सगळं स्ट्रॅटेजी आहे का तुझी? तू सगळं ठरवून करतेस का की ओघाओघाने होते हे सगळं?
मी मला असं वाटतं मी आधी प्रेक्षक आहे.
हा.
सो मला जे आवडतं, मला जे ह्या या माध्यमातलं किंवा आता हा ट्रेंड आहे का, आता हे चालू आहे का, आता हे केलं पाहिजे का, हे प्रेक्षक म्हणून मी आधी एन्जॉय करते ना. म्हणून मला असं वाटतं की हे मीही केलं पाहिजे कलाकार म्हणून. आता या साईडचं, या बाजूचं माझं करून झालं, आता मला त्या बाजूचं करायचं. त्यामुळे कदाचित मला ना असे वेगवेगळे पॅलेटचे, वेगवेगळ्या धाटणीचे, वेगवेगळ्या मीडियमचे ना प्रयोगच म्हणते मी, ते करायला खूप आवडतात. आणि फार मी घाबरत नाही मुळात. काय होतं फार फार तर काय होईल, फसेल ना, लोक हसतील, एवढंच होईल ना, जीव तर जाणार नाही. त्यामुळे मी साधं रील सुद्धा कधी कधी माझे रील्स फसतात, त्यामुळे ठीक आहे, it's okay, पण मी निदान ट्राय तरी केलं, मी धाडस तरी केलं. त्यामुळे मला ती धाडस करायची माझी ती खुमी आहे, कुमकुमी आहे, ती आहे.
निश्चितच निश्चितच. शेवटचा प्रश्न असा की लाईफलाईन तर आहेच, परंतु तू आता सोशल मीडियाचा विषय काढलास की रील्स आणि या सगळ्या जे आता आपण बघतोय. सो केंद्र शासनाने नवीन अमेंडमेंट आणलेली आहे, ब्रॉडकास्टिंग अमेंडमेंट, जी एक जुलैपासून I think लागू झालेली आहे. त्याच्यामध्ये असं आहे की जर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म किंवा हे जे सगळे वेब पोर्टल्स प्लॅटफॉर्म आहे तिकडे तुम्ही कुठल्याही पद्धतीचं अं, आप- अपेक्षा आक्षेपार्ह असं काही तुम्ही बोललात तर त्याच्यामध्ये तुम्हाला साठ दिवसाची नॉन बेलेबल कोठडी आहे. सो हे एक प्रकारे आपल्या डिजिटल माध्यमांवरचं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती कुऱ्हाड आहे. सो याच्याविषयी तुला कल्पना आहे का आणि ह्या वर्षी याच्याविषयी तुझं मत काय?
नाही, मला खरंच याबद्दल माहित नाही आणि त्याबद्दल जर माहीतच नाही मला तर त्याबद्दल मी काय बोलणार. पण
पण मग सोशल मीडियावर इतके ऍक्टिव्ह असून सुद्धा याची तुला कल्पना नव्हती?
मला खरंच माहित नाही, खरंच माहित नाहीये. असं कसं?
<laughs> तुझा रिसर्च केला असेल कधी तू हे केलं नसेल किंवा माहिती मिळाली नसेल किंवा असंही आहे की सरकारने ते त्या पद्धतीने प्रमोट केलेलं नाहीये.
कदाचित हा असं असेल, केलेलं नाहीये आणि डायरेक्ट तुमच्यावर नोटीस येणार <laughs> असंही असेल.
येस येस, असंच आहे.
ओ सगळं thank you, thank you मला सांगितल्याबद्दल. पण अगेन घाबरणार नाही.
निश्चितच तू घाबरूच नकोस आणि अशा पद्धतीचे प्रोजेक्ट करत राहा. आम्ही खूप उत्सुक असतो तुला नव्या नव्या सिनेमांमध्ये, नव्या नव्या माध्यमांवरती बघण्यासाठी. या सिनेमासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaच्या बोलल्याबद्दल. Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.